विचार करा, तुमच्या आणि माझ्या घशामध्ये एक अवयव आहे ज्याची डॉक्टरांना वर्षोनवर्ष माहिती नव्हती. पिढ्यानपिढ्या या अवयवाकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही. नेदरलँड्समधील संशोधकांचा दावा आहे की त्यांनी हा लपलेला अवयव शोधलाय. संशोधकांच्या माहितीनुसार स्कलमध्ये नेझल कॅव्हिटी आणि घसा ज्या ठिकाणी एकत्र येतो त्या ठिकाणी दोन ग्रंथी लपलेल्या संशोधकांना आढळून आल्या. या ग्रंथींकडे कोणीच लक्ष दिलं नव्हतं. चला आजच्या व्हिडिओत या नवीन अवयवाबाबत माहिती जाणून घेऊ, पण त्याआधी व्हिडिओ लाईक आणि तब्येत पाणी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. घशातील या नवीन अवयवाचा शोध दोन हजार वीस मध्ये लागला. संशोधकांनी याला ट्युबॅरियल ग्लँड्स असं नाव दिलंय. या दोन लाळ ग्रंथी म्हणजे सलायव्हरी ग्लँड्स घशाच्या वरच्या भागात आहेत. नेदरलँड्स कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या संशोधकांना प्रोस्टेट कॅन्सर असलेल्या रुग्णांच्या हेड अँड नेक स्कॅनचे इमेज तपासताना याबाबत माहिती मिळाली. यासाठी संशोधकांनी शंभर पेक्षा जास्त रुग्णांचे स्कॅनचे इमेजेस तपासले. संशोधकांच्या माहितीनुसार या लाळ ग्रंथी दीड इंच लांब आहेत आणि घशाच्या वरच्या भागाला ल्युब्रिकेट करण्याचं काम करतात, खास करून तुम्ही बोलताना किंवा गिळताना. सीएनएनशी बोलताना या संशोधनाचे प्रमुख मेथियाज वालस्टार म्हणाले, या ग्रंथी ultrasound, C T scan, M R I यांसारख्या मेडिकल इमेजिंगच्या उपलब्ध तंत्रज्ञानाने दिसून येत नाहीत. यासाठी संशोधकांनी P S M A PET हे अत्याधुनिक इमेजिंग टेक्निक वापरलं. हे स्कॅन प्रोस्टेट कॅन्सर कुठपर्यंत पसरलेला आहे याची माहिती शोधण्यासाठी वापरलं जातं. या स्कॅनमध्ये या लाळ ग्रंथी स्पष्ट दिसून आल्या असं संशोधक या रिसर्च पेपरमध्ये लिहितात. तर हा शोध नवीन आहे का लाळ ग्रंथी प्रणालीचा एक भाग आहे अशी खूप चर्चा झाली. जर्नल रेडिओथेरपी अँड ऑन्कोलॉजीमध्ये याबाबत माहिती छापण्यात आली आहे. रिसर्च पेपरमध्ये संशोधक लिहितात, हे निष्कर्ष लाळ ग्रंथी प्रणालीचा एक भाग दर्शवणारी एक नवीन शारीरिक आणि कार्यात्मक अस्तित्व म्हणून ट्युबरियल ग्रंथींची ओळख पटवण्यास समर्थन देतात. संशोधक रिसर्च पेपरमध्ये पुढे लिहितात, या नवीन अवयवाला रेडिओथेरपी देण्यात येणाऱ्या रुग्णांमध्ये त्रास कसा होणार नाही ह्याकडे आपल्याला जास्त लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून या रुग्णांचं क्वालिटी ऑफ लाईफ आपण सुधारू शकतो. त्यामुळे कॅन्सर उपचारांमध्ये हा शोध महत्त्वाचा मानला जातोय. जगभरात विविध प्रकारचे शोध रिसर्च होत असतात, त्यांची माहिती सोप्या शब्दांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.